नमस्कार. आता कोर्टामध्ये भूमीने शेवटच्या क्षणी DNA टेस्टचे रिपोर्ट आणून मोठी कामगिरी केलेली असते. आता तिने ते DNA टेस्टचे रिपोर्ट जज साहेबांना दाखवलेले असतात. आता जज साहेब ते रिपोर्ट बघतात आणि भूमी केस जिंकते. जज साहेब त्यांचा निर्णय सांगतात की क्षितिजा ही आकाश महाजन आणि भूमी महाजन यांचीच मुलगी आहे. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. कधी न हरणारी गीतांजली, ॲडवोकेट गीतांजली ही आता हरलेली असते, ते फक्त आणि फक्त अमोलीमुळे. त्यामुळे गीतांजलीला राग येतो. गीतांजली पुढे येते आणि अमोलीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे हे झालं, तुझ्यामुळे आज मी ही केस हरली. अगं जर पुरावे दिले असतेस तर मी ही केस हरली नसती आणि मुळात तुझी बाजू खोटी होती. तू खोट्याच्या बाजूने मला लढायला सांगत होतीस. ती मुलगी तुझी नव्हतीस, ती तुझी असल्याचं मला करायला सांगत होतीस, म्हणजे काळ्याचं पांढरं करायला सांगत होतीस, खोट्याला खरं करायला सांगत होतीस. ते मी कसं करणार होते? मला वाटलं तुझी बाजू सत्याची आहे, तुझ्याकडे पुरावे आहेत, पण मी चुकले, मी खरंच चुकले तुझी केस घेऊन. आज मला पहिल्यांदा ही केस हरावी लागली आहे. एक हरलेली केस माझ्या आज प्रथमच हिस्ट्रीमध्ये येणार आहे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. आता ॲडवोकेट गीतांजली भूमीचं कौतुक करून तिथून निघून जाते. आता अमोलीला खूप राग येतो. अमोली रागाने तिथून निघून जाते. भूमी तिचा हात पकडते आणि म्हणते, नाही, कुठे निघालीस? माझ्या क्षितिजाला माझ्याजवळ दे आणि मगच इथून निघून जायचं. तुझा आणि आमचा काही संबंध नसेल. माझ्या क्षितिजाला माझ्याजवळ दे. अगं एक आई काय करू शकते याची कल्पना नाही आहे तुला. एक आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते. हिरकणी आपल्या बाळासाठी एवढा खतरनाक कडा उतरून आली होती. काट्या कुट्यातून ती झाडाझुडपातून आपल्या बाळाला दूध पाजायला आली होती. मग एक आई काय करू शकते याची कल्पना करतो. मी माझ्या बाळासाठी काहीही करेन. मी माझ्या बाळासाठी केस लढायला तयार झाली आणि शेवटी मी ती केस जिंकली. आता माझं बाळ माझ्याकडेच येणार. एका बाळाला तू आईपासून तोडत होतीस, पण ते पाप तू स्वतःच्या माथी मारून घेत होतीस, पण ते आता शक्य नाही, कारण माझं बाळ आता माझ्याकडे येणार आहे, तेही सुद्धा कायमचं. रागिणीला सुद्धा खूप राग येत असतो. रागिणी मुद्दाम भूमीच्या तोंडावर बोलते, वा वा भूमी, मला खूप बरं वाटतंय, आपली क्षितिजा आता आपल्याकडे येणार. तेव्हा भूमी रागाने रागिणीकडे बघत असते. आकाश येऊन भूमीला उचलून घेतो आणि म्हणतो, वा भूमी वा, मला आज तुझा अभिमान वाटतोय. तू केस जिंकलीस आणि आज आपली मुलगी आपल्याकडे येणार, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे भूमी. आता अथर्व जाऊन मिठाई घेऊन येतो. मानसी सगळ्यांना मिठाई देते. आता आजीला सुद्धा सांगतात. आजी पण खूपच खुश असते. आजी देवाचे आभार मानते, देवापुढे जाऊन साखर ठेवते. सगळेच खूपच खुश होतात. मात्र अमोली, रागिणी आणि पौर्णिमाचा चेहरा पडलेला असतो. रागिणी मनात म्हणते, या भूमीला जितका त्रास द्यावा ना, पण कितीही त्रास द्या तिला काहीही त्रास होत नाही. तिला बाळाचं प्रेम मी कधीच मिळू देणार नव्हती. शेवटी तिला बाळाचं प्रेम मिळालं. तिच्या नशिबात ते होतं म्हणून तिला मिळालं. मी एवढे प्रयत्न करूनसुद्धा काही उपयोग झाला नाही. आता अमोली क्षितिजाला भूमीजवळ देते आणि निघून जाते. आकाश भूमी क्षितिजाला घरी घेऊन येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.